नमस्ते, मी वैद्य विवेकानंद पाटील.
नमस्ते, माझे नाव विश्वानंद विवेकानंद पाटील.
आत्ता जो मुख्यमंत्र्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे शाळेमध्ये, माझी शाळा माझी परसबाग माझी सुंदर शाळा, हा जो उपक्रम राबवलेला आहे अत्यंत कौतुकास्पद आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आपण आजारी पडण्यासाठी आणि स्वस्थ राहण्यासाठी जे महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आहार आहे. तर परसबागेतून आपण आपण पालेभाज्या फळभाज्या लावणार आहोत आणि शाळेमध्ये त्या वापरणार आहोत. दुपारच्या जे भोजन आहे शाळेमध्ये खूप चांगली गोष्ट आहे. त्या त्या निमित्तानं काय होईल, मुलांमध्ये वनस्पती, पक्षी, प्राणी, त्याच्यानंतर फळभाज्या, पालेभाज्या याविषयी पर्यावरणाविषयी जागृतता येईल आणि अन्न विषमुक्त अन्न देखील मुलांना मिळणार आहे. तर प्रत्येका शेतकऱ्यांना पण माझं आव्हान राहील की प्रत्येकानं स्वतःची परसबाग तयार करायला पाहिजे. तर आपण आपली जी आता परसबाग तयार केलेली आहे त्याच्याविषयी आपल्याला विश्वानंद ओळख करून देईल. त्याच्यामधलं विशेषतः पालेभाज्याची माहिती आहे सांगेल. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण फळभाज्या किंवा फळाविषयी माहिती सांगूया. विश्वानंद, आपल्यात काय काय पालेभाज्या लावलेत आपण सांग बरं.
ही आहे हरभरा, ही
हरभरा, हरभरा वरती करू ना, हां हरभरा, त्याची आपल्याला भाजी देखील करता येऊ शकते आणि परत हरभरा पण आपल्याला त्याचे मिळणार आहे.
ही आहे हरभरा,
पालेभाजी देखील वापरता येते.
ही आहे पालक, ही आहे लसूण, ही आहे मेथी, ही आहे कोथिंबीर, ही आहे कांदा, ही
पालक भाजी, लसूण, मेथी, कोथिंबीर, कांदा, कांद्याची पाताची भाजी देखील आपण करतो, चुका,
ही आहे चुका, ही आहे आंबाडी, ही आहे तांदूळ,
आंबाडीची भाजी, तांदूळचा, आणि हे खालचं काय काय पात्रजी भाजी, पात्रजी भाजी तोंडी लावायला उत्तम शे खेड्यातील लोक, ग्रामीण भागातील लोक वापरतात आणि औषधी महत्त्व खूप आहे.
पात्राची भाजी,
त्याच्याविषयी खूप मोठ मोठा व्हिडिओ होईल. एक थोडक्यात सांगतो मी, तोंडाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जिभेचे कॅन्सर देखील ह्या ज्या जखमा आहेत तोंडातल्या त्या देखील बरं होण्यासाठी या जे पात्राच्या भाजीचा, त्याला गोजीवा म्हणतात आयुर्वेदामध्ये, त्याचा उपयोग आहे. त्याच्यानंतर हे
शेव शेवगाचा पाला.
शेवग्याच्या पाल्याची देखील भाजी आपण करतो. तर ह्या सर्व पालेभाज्या आपण स्वतःच्या शेतामध्ये लावलेल्या आहेत आणि आपण त्याच्यामध्ये काहीही केमिकल वापरत नाही आहे, फक्त घनजीवामृत, जीवामृत याच्यावरती करतो. आणि जर कीड आली तर त्याच्यामध्ये ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र, दशपर्णी अर्क असे आपण नैसर्गिकरित्या पंचगव्यापासून उत्पन्न आपण कीटकनाशक तयार करतो, वनस्पतीपासून कीटकनाशक तयार करून ते वापरतो. त्याचाही वापर कमीच आहे. तर आपल्याला असं विषमुक्त जर आपण अन्न खाल्लं तर आपल्याला कुठलेही आजार मागे लागणार नाही. त्यामुळं आजारी पडूच नये ह्यासाठी आपल्याला आहार हा महत्त्वाचा घटक जो आहे तो प्रत्येकाने त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, स्वतः पिकवायला पाहिजे. काही टेरेस गार्डन आपण करू शकतो किंवा शाळेमध्ये तर आता उपक्रम आहेच आहे, प्रत्येकाने घरी देखील आपण थोडे थोड्या प फल फळभाज्या पालेभाज्या आपण लावायला पाहिजेत आणि आपलं आरोग्याच्या रक्षणासाठी ते आपण प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे. पुढील व्हिडिओमध्ये आपण फळभाज्याविषयी माहिती बघूया. धन्यवाद.
धन्यवाद.